काय झालंय नेमकं? तोंड फुगवून काय किटकिट किटकिट लावती? माझं लक्ष मोबाईलमध्ये होता, परंतु माझं लक्ष तुझ्याकडं पण होता.
हा
काय किटकिट लावती?
असं
तो असा याच्यावर करत जा ना, ते पाय लावायची गरज नाही लागत.
त्याच्यावर पीठ सांडते, बाहेर केल्यावर चल चलतंय.
एवढ्या लवकर कसं काय बनवायली? पर चुल्या चूल असून पण गॅस उगच का जाळती?
किती वाजले आता?
वाजल्या सहा सात, सहा वाजल्या.
मग एवढ्या लवकर कसं, एवढ्या लवकर असतं?
नाही, उजेड दिसायलाय. पर ते जाऊ दे, गॅस असून हे चूल असून गॅसवर का?
हा करू वाटाणा गेलाय चुलीवर, करू वाटाणा गेलाय चुलीवर मला.
जोरात बोलत जा, तुझा आवाज. आयो मै काय भैरा फिर आहे का?
हा
एवढं पण जोरात ओरडू नको.
हा हा
आणि आत्ता सांग बरं, नेमकं बडबड का करायली तू?
गेला तुम्ही देवाला गेला, बायकोसाठी एक दोरा तरी आणायचं.
हम्म. से कुंकू आणला की.
हा कुंकू आणला ती बरोबर आहे, पण दोरा आणि मी गोट तिरशासाठी घेत, माझ्यासाठी निघाल नाही का तिथं गोट?
मला कळत नाही ना कशा आणायच्या म्हणून.
हा कळत नाही जेवायचं कसं कळतंय?
बायांचं बायांनाच कळत असतंय.
बाया बोलल्यावर व्हिडिओ मध्ये पण काका दादा काय म्हणते, ती लईच बोलती, नवऱ्या संग भांडणच लागते त्याला.
नाही, सगळ्या क चांगल्या कमेंट असतात तुझ्यासाठी.
हम्म
आज संजीवनी ताईनं कमेंट लय भारी केलेली. स- त्यांनी म्हणल्या, अगं कुंकू घे की गुपचूप, देवाच्या द दरबारातलं आणले दादांनी प्रेमानं असं.
हम्म.
म्हणजे काहीतरी होती कमेंट, मोठीच आहे. पर तू आत्ता का बडबडते ते सांग.
गटावाला आलता, मी काय म्हणले मला दोनशे रुपये कपड्याचा गटावाला होता आणि कशाचं ड्रेस मग मला घ्यायचं होतं की कारा घेणार नाही का, घेऊन दिला नाही?
कशाचा गट्टावाला? हा. हम्म. हम्म. मग ड्रेस लई घालून दमती काय होते तेव्हा कुठं घातले तू? तू म्हणू नको आता ते मी अ, पोरींना दिलं आणि त्यांनी वापरलं आणि त्यात फाटलं, तो विषय सांगू नको.
हा हम्म
जेव्हा चांगले होते ते दोन्ही किती दीड हजार रुपये जोडी आणलेले ते ड्रेस, कॉस्टली चांगले होते ते ड्रेस. मग कधी बा आधीमधी सकरात कधी?
मग घालत नव्हते का होते? मग रोजच वापरायची होती का ते?
हं, मग ड्रेस घेतला होता कशासाठी? रोज वापरण्यासाठी.
मग आता घेऊन
अशी पण घालत नाही. आता गाऊन गाऊन म्हणत होती, गाऊन घेऊन दिला आणि लागली कशा माग?
मग चांगले ते
ड्रेस माग. मग तो नव्हता ग चांगला तो.
चांगला नव्हता का?
उहुं.
हम्म बसा उगच.
त्यानं कितीला जोडी म्हणत होता?
साडेपाच, साडेचारशे, हम्म सहाशे, तीनशे,
सहाशे रुपये म्हणत होता तो. तो सहाशे बोलला मला, त्याला मी तीनशेच म्हणलं डायरेक्ट. पहिलं म्हणलं दोनशे रुपये जोडी, पुन्हा तीनशे, आणि तवर तर तो पळाला.
साडेचारशेला दोन ड्रेस होती ती.
बरं चांगली नव्हती ना पण ते.
हम्म चांगली नव्हती.
एवढं स्वस्त दिलं असतं काय मग चांगले असले असते तर. त्याच्या पॅन्ट त्या ड्रेसवरच्या कशा होत्या?
चांगल्या होत्या ड्रेस तर की कशा होत्या?
बिलकुल नाही, बरोबर नव्हत्या.
हम्म तुम्हीच मग चांगला आहे माहिती आहे मला.
मग ते आता कविता आली काय तर बोलली गेली की हिनं बडबड बडबडच लावली.
हम्म.
मी तिथं गपचूप मोबाईलमध्ये बघतोय, शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत होतो मी, पण माझं लक्ष होतं हिच्या बडबड बडबड बडबडकडं.
हम्म.
बरं पैसा कुठनं आणायचा तुला? सारखं ड्रेसच घ्यान गाऊनच घ्यान, काय पैसा काय झाडावर लागलाय की काय?
आ? उलटी
आडीनडचणीला हे न ते न बाजारन लेकरं आजारीन, कसला पण टाईम येत असतो. असा तरी काय यूट्यूबचा तरी काय धडाधड लाख दीड लाखाचा पगार यायलाय काय मला, म्हणजे तुला पटापट पटापट घेऊन द्यायला.
मग मी काय करू?
मग मी काय करू
बायको कशाला केला?
बाई? तिथंच तर चुकलोय मी, तिथंच तर माती खाल्ली मी, तिथंच बायको कशाला केली.
हम्म ते त्यात
पर ते ड्रेस चांगले नव्हतेच,
नव्हते मोप तुम्हीच चांगला आहे म्हणून.
एवढी घालून दमणार आहे. साडी घालत जा गुपचूप, नाहीतर देईल झपका.
हम्म.
घेऊन दिल तर तेव्हा नाही घातला.
झपकाच मोप चांगला आहे झपका.
तुझ्या ते दाखव बरं टॉप मला, दोन्हीच्या दोन्ही कपडे ते ड्रेस दाखव तुझे, मला बघायचंच नेमकं फाटलंय कुठं, फाटलंय का उगं म्हणती, मला बघायचंयच खरं, मला आता दाखवायचंच.
हम्म.
हा तुझा स्वयंपाक झाला भाकरी बनवून, तर मला दाखवायचं म्हणजे दाखवायचं नेमकं, मला बघायचंय त्या ड्रेसला झालंयच काय. आणि ते व्हिडिओ दाखवणार मी, त्यात जर तुझ्या बोलण्यात जर फॉल्ट आला मग तुला सांगतो, नाहीतर तू जाशील काढाय आणि मुद्दाम फाडून आणशील.
काय?
हा.
हम्म.
मला आता तरत फाटलेलं आणि जुनं फाटलेलं लगे ओळखू येतंय. बघूच की चांगले आहेत का नाही. जो की याच्यावरती करायचं ग, पाटावरती कशाला पीठ जातं इकडं तिकडं.
द्या मग ते
घे.
लागला कालवा.
नाही ग, त्याला अंगठा लागतो ना असा, मग ते चांगलं वाटत नाही ना. तूच सांग, चांगलं वाटतंय का? आज उलताना कसं काय बरं घेतलं, हातानं कशी काय नाही पलटली भाकर, असंच डायरेक्ट पलटते की सारखं तसं.
ते जळ आली त्यामुळं पलटाना गेलं काय.
माझा आवाजच बसलाय बघ खरं.
हम्म. मारून मारून दमला असेल त्यामुळं आवाज.
कोणाला मारून?
माहित नाही का?
कोणाला मारलंय?
हम्म.
तुला? हा मग कोणाला मारलंय?
मला कुठं भांडणं करू करून बोलू बोलून आमच्याशी कोणाशी काय?
कोणाशी भांडणं केलंय? कधी कधी? खरंच वाटेल की व्हिडिओमध्ये की खरंच भांडणं केलंय म्हणून.
हम्म. झोपेत होता ना गप बसा की का भांडणं चाल केला रोहनला पण आणि आर्यनला पण उगच बातू खेळत बसला आणि हम्म.
झोप बातू कुस्ती ग, मराठी शब्द नीट शिक ग तू बाई.
जमती मराठी पण त्यांच्या हात धुयस.
तसं नाही, त्यांचं भांडणं होऊ नये म्हणून ओरडलो मी. कालवा करू नका किर, काय झालंय म्हणून, त्यामुळं बसले नाही, त्यामुळं आवाज नाही बसाय माझा. काल पंढरपूरला गेलो, पाण्यात बदल झाला की पिण्याच्या पाण्यात, त्यामुळं पाय तर माझं काय झालंय, पाय टकू टेकू वाटेना.
हम्म. अय, जो भारत
काय झालं, का रडती, काय म्हणती ग ती?
थंड लागायला
इकडून ये, इकडून ये की.
काही पचा
चॉकलेट चॉकलेट
अवतार तर कसला केलाय ते.
ये की माझ्याजवळ, ये की इकडून अशी ये. अगं ये ना, येत पण नाही ती. ती या पुरणपोळ्या पोळ्या वगैरे बनवताना त्यांचा कालवा सुरू झाला, त्यामुळं मी काय व्हिडिओचं हे केलं नाही. अगं इथं पण चूल बनवलंय, उगा इथंच बनवता,
जगायचं जगायचं सुद्धा मुश्किल झालं.
लय अवघड. कधी बघावं तेव्हा किरकिरण भांडणं. असं वाटतंय हे सगळं विकून फिकून कुठंतरी निघून जावं. झोपडी का असाना पण सुख असावं. शेजाऱ्यांचा लईच त्रास होतोय आम्हाला, आणि आम्हाला जागा नाही.
भारत जोडे
असं प्रेमानं बोलत जा की तिला, ओरडायली जा, असं प्रेमानं सांगायचं. हां, तर काय होतोय की आम्हाला जागा खूप कमी आहे ना, म्हणजे अशी जागा आहे तिथं घरापासून लांब.
लग्न झाल्यावर कळालं नाही घरफीर बांधायचं.
मग काय तुला झोपडीत ठेवलंय काय?
हम्म.
आहेच की घर, त्या घरातच ठेव.
इथं जर इथं घर बांधलं असतं तर का आता कशाला फजिती आली असती एवढी.
हे पत्र्याचं आपलं शेड स्वयंपाकासाठी आहेच की.
आज जो पप्पा दका
ये माझ्याजवळ ये, दाखव इकडे ये, इकडे ये की, इकडे ये, दाखव.
दका पप्पा.
अरे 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 अरे, मग मुंगी चावलंय ग, भाऊनं मारलंय. आ ये माझ्याजवळ ये, माझी चिमणी अशी झोप. आ
हम्म.
ती झोपेतनं उठली की अशीच का रडते ती काय माहित. बाबा कशी नाही आलेत अजून?
ते लय वेळा झोपणार, चलत चलत आले येत असेल.
चलत चलतच पण कुठं लांब गे, त्यांनी घरी पण राहत नाही. मी जातो म्हणले तर म्हणलं तरी पण नाही ऐकत. काही वाजवू नको रे, व्हिडिओ चालू आहे.
ते उघड भोंगा आणून ठेवला, उघड डोक्याला टेन्शन.
मग पंढरपूरची तुम्हाला आठवणच
हम्म हम्म आठवण आहे.
असं असले भोंगा आणायला थांबा, व्हिडिओ दाखवतो. असले भोंगा.
वाजवून दाखव की. अरे बस, लगेच बस स्टॉप करायचा असतो. कान गेले कामात आमचे.
<laughs> त्रिशा तर
<laughs> त्रिशानं कानावरच हात दिले.
ए आला ते.
चिमणे आत्याला हाय कर ग, चिमणे हाय कर की.
नाही करणार काय?
त्याचं म्हणजे
झोपली होती ना ती, आता उठली. तिचं तुझं स्वयंपाक झाल्या झाल्या तिचं हात धुवून धुवून मेकअप कर, तिचं पावडर फिवडर लाव.
अरे बापरे,
काय झालं? काय झालं?
आर्यन एकच घे. आर्यन ती बघितल्यावर मग काय खरं नाही.
अरे दे इकडं
प्रसाद.
पेढा तुला माझ्या. हाय की नाही नेलं त्यानं, नाही घेतलं. हाय खा. तुला अजून प्रसाद आणू, अजून पेढा आणू आपण. हा जायचं दुकानाला, चल जाऊ दुकानाला पेढा आणायला.
त्याला माहित होत.
तो का हाय की, हाय की अजून एक अजून एक म्हणते पण हाय की.
अजून एक म्हणजे ती घेऊन गेलेला
व्हिडिओ चालू केला त्याला सॉरी दहा मिनटं झाले. सॉरी बरं का, एवढं मोठे व्हिडिओ नाही बनवायचं असतं, पर बोलत बोलत होत्यातच मोठे. तर दहा मा मिनिटात तू किती भाकऱ्या केल्यात?
तीन
एक दोन तीन चार, चारच दहा मिनिटात. एवढं स्लो कस काय? स्पीड कमी कस काय झाली
कशाची गॅसवर तसंच.
हाताची? मग चुलीवरच करायचं ग बाई, पावसा पाण्याचं गॅसवर करायचं.
हम्म. लय लकडं लाकडं लय फोडून देतात, त्यामुळं चुलीवर केलं. मी काय कडी लागून गेली काय सगळं काम करायला?
दाब देती का काय?
दाब देते काय?
बॅट घेईल हातात.
हा काय वाटत नाही गाल मग चांगलं वाटतंय करताना आमची फजिती होती.
आयो घेऊ काय बॅट?
हा आयो. हम्म.
लिमिट
निमिट आम्ही पण निमिट मध्येच तुम्हाला वागा म्हणायला.
लिमिट.
हम्म, निमिट.
मी मी
आर्यन लाकडं फोडून दे रे मम्मीला.
हा
मला येत आहे का? माझ्या डोक्यावर लागली.
तवा मी फोडी लाकडं तवाच भाकरी होणार. हा
अरे संसार संसार आधी हाताला चटके मिळ ग मिळते भाकर.
बोलाल तर किती बोलाल तर किती रागू आणि बोलता फडा फडा फडा.
मिठू मिठू पोप पोपट आहे पोपट मी.
हम्म हम्म पोपट बघितल्यावर राग येते मला तुम्हाला.
मला बघून राग येत आहे काय?
हा
तरी पण काय नाही करू शकत माझा.
हम्म इज्जतीनं गप्प बसतात.
हा लई जास्त बोलू नको आता, बस कर की.
हम्म
तोडला लाकूड तिथला आणून तर पातळ सार सगळं फोडून तर सारखंच देतो की. आणि आज एक <laughs>
अरे बापरे, खरं बोलायचं असतंय, खोटं बोलायचं नसतंय कधी.
हा
खरं खरं.
हम्म ताईंना दादांना काय वाटणार खरंच ब फोडून देता काय की खोट
खरंच ना, खोट खोट बोलायचं नाही,
खोट बोलायचं नाही,
कॉफी
कॉपी कॉपी करायची नाही.
हे करायची नाही.
कोण फोडतंय? मीच.
कोण तुम्ही?
आर्यन कोण फोडतंय रे लाकडं?
तुम्ही.
तर हाय का तोंड बोलाय?
राईट. त्रिशा लाकडं कोण फोडतंय ग बाई? चिमणी पाखरू माझ्या.
तिचा मूडच नाही कशी तर
लाकडं फोडून. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. लाकडी ला माझी कॉपी तुम्ही करायला आता खोटं बोलून.
कॉपी करते कॉपी. हम्म हम्म हम्म.
हम्म.
Copy copy copy.
ऐ का बस.
फोडलं तर फोडलं, ते हायतच किती कुच काढ त्याला.
हम्म.
आर्यनना जरी एक कुऱ्हाड दिली तरी फुटतंय ते.
हम्म. कुच काढाय.
मी नसतोय फोडती तू.
हम्म.
पर ते कसं पहिल्यापासून तुला सवय आहे ना, त्यामुळे तू फोड.
सवय आहे मला समजा कामाची, मला सवय आहे. तुम्हाला काय नाही मोप गिळायची सवय आहे. लहानपासूनच मी काम करते, समजा मला सवय.
Light fitting.
हम्म. मी गडी लागून आहे बसावं, मला जास्त बोलायला लागून.
तुला सांभाळ वाटलं सांभाळ मला, नाहीतर दे हाकलून, जातो कुठं तरी निघून माझा मोबाईल चार्जर घेऊन.
हम्म. घरचं माझं जर मोबाईल आला आणि व्हिडिओ बनवायला चालू केली मग समजा माझी कंडिशन सांगणार आहे.
तेव्हा येऊ.
हा, आता काय सांगून उपयोग नाही.
हा बघू की.
बघा की गड्यासारखं काम करतील, उगं बसून गिळता ते गिळता मग बोलायला लागते.
चल बाय. हम्म.
कॉपी करायची.
लय जास्त बोलायली, लय आवाज वाढला तुझा.
माझ्या डोक्यात लय बसला तुम्ही, तुम्हाला बघितल्यावर राग येईल.
हृदयात बसव ग, मी हृदयात बसण्याच्या लायकीच आहे.
हृदयातनं बसल्याला ते बाहेर काढून असं टाकून दिले.
होय.
हम्म.
कधी? औ
कालपासून आणि कधी
काल नाही ग, आज सकाळ असं तरी म्हण की. लागलं.
रात्री मी काय झोपलेली नव्हती, मी जागीच होती.
हम्म.
हं.
मी आलो तेव्हा होय.
आल तेव्हा माहित
मग मी झोपल्यावर उठून चेक केला काय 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 आणलंय काय नाही म्हणून.
काय सकाळ उठल्या उठल्या रोहन चेक केलं. पाच वाजता, पाट पाचला तर उठल्यालं.
हम्म.
मम्मी काय आणलंय ग? अगं मम्मी काय झालं? मी काय म्हणले, रोहन कपाटमध्ये ठेवलेला आहे लपून, मग सकाळी उठल्यावर दोघा भावाला देणार. अगं मम्मी काय आणलं नाही. आला रोहन गप झोप म्हणल्यावर झोपी गेले ते, माहित आहे का? लेकरांना पण तेवढी खोडा कर. संध्या माणसाला मग सामान निघाय, खेळणी बॅट बॉल समजे निघायला.
लेकरं नाही, तूच त्यांच्यापेक्षा लय जास्त करायली.
हा हम्म.
ते ग बसायले, त्यांनी काय मागना पण मला, तूच करायले.
माहित आहे त्यांना मी बालाजीला, मी तिरुपतीला गेल्या मग सामान आणून देतो रोहन आर्यन, आता गप बसा. तसं गोड बोलून गप बसेल, मला माहित नाही.
काही लहान आहेत का सामान आणून द्यायला आणि खेळवायला? शपथ पहिलाच व्हिडिओ असा असेल पंधरा मिनटं गेलाय.
हम्म.
सॉरी भावांनो ताईंनो, तरी पण इथपर्यंत कुणी जर आलं असेल तर पूजा वहिनीची नाही ती भाकर तर असं पण कोण कमेंट करणारच की भाकर छान बनवते, ते नको.
आज छान भाकरी का झाल्या नाही त्या, ते आज गॅसवर बनवले त्यामुळे छान
आहेत की चांगल्या, कोण म्हणलं चांगल्या नाहीत?
वेगळीच दिसायली आज, पिवळी पिवळी.
नाही हाय बरी, नाही नाही हाय की चांगलीच. पण थांब काय कमेंट करायला म्हणजे लास्टपर्यंत व्हिडिओ कोणी बघितला आहे समजेल आपल्याला.
हम्म.
त्रिशा नाही, त्रिशा पण ग काय, अगं काय सांग ना, सुचव ना काहीतरी पटकन. व्हिडिओ तर बनवणार आहे म्हणतो अशी. हां बरं, हेच करा की पूजा वहिनी चॅनल लवकरात लवकर सुरू करा, पूजा वहिनीचं चॅनल लवकरात लवकर सुरू करा, अशी ज्याची कमेंट येईल त्यांचं आम्ही पुढच्या व्हिडिओत नाव घेऊन अभिनंदन करू. म्हणजे काय, त्यांचं नाव घेऊन आम्ही धन्यवाद म्हणू की बाबा आम्हाला तुम्ही आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला म्हणून. ज्यांची ज्यांची कमेंट येईल त्यांचं नाव घेऊन आम्ही व्हिडिओ बनवू. बस, चला बाय बाय.